नमस्कार. कालपासून आणि आज दिवसभरामध्ये कंधार आणि लोहा तालुक्यामधल्या अनेक गावामध्ये, विशेषतः बाचोटी असेल, गोगदरी आहे, चिंचोली आहे, मंगलसावंगी, नंदनवन, कवठा, बारू या सगळ्याच गावामध्ये, विशेषतः उमरा सर्कल, मारतळा सर्कलमधल्या बी अनेक भागामध्ये पावसामुळं प्रचंड नदी नाल्यांना पूर आलेला आहे. म्हणजे आपल्या सर्वांना विनंती आहे की आजच मी माननीय आपले जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले यांच्याशी संपर्क साधला. सरकारची टीम पण या सगळ्या गावांवर, या सगळ्या पाण्यावर, पुरावर लक्ष ठेवून आहे. परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या जीवाचं रक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे, आपली जनावरांचं रक्षण महत्त्वाचं आहे. तर माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, या सगळ्या भागामधल्या लोकांनी सतर्क राहून आपण आपल्या कुठल्याही जीविताला कुठल्याही पद्धतीचा धोका होणार नाही, आपल्या जनावरांना धोका होणार नाही, आपण आपल्या सगळ्यांची मुलांची काळजी घ्यावी, या आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि काही लागलं यापुढच्या आपल्या गावामध्ये कुठल्याही पद्धतीची जरी आपल्याला मदत लागली तर मला असं वाटतं की तुम्ही माझ्याशी संपर्क साधावा. माननीय जिल्हाधिकारी, पोलीस, सर्व अधिकारी या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आपल्या सगळ्यांच्या मदतीसाठी निश्चितच धावून येतील, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आपण सर्वांनी आपली काळजी घ्यावी हीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.